होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय. एवढंही बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये प्रेम केले. जमेल तसे जमेल तेव्हा सोयीनुसार माझे कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. आज त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्यात. असे होईल मला काय माहीत. मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. आज मी एक असले घाव झेलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँडबाजा अगरताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानावर डिचवले आहे. म्हणूनच तर तुमच्या बहिऱ्या कानी हे गाव्हाणे घालतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. माय माऊल्यांनो, लेकी बाळांनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येकजणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भीडभाड बोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तकलादू आणि बंपक स्त्रीमुक्तीची नशा आज तुम्हाला चढली आहे. नव कपडे बदलले की पुरोगामी होता येते ही फॅशन तुम्ही आज पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. मान नको, पान नको, कीर्तन बिर्तन काही नको, आमचे उपकारही फेडू नका. जोडायचे म्हणून भाषणही जोडू नका. अरे वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. म्हणूनच तर तुमच्या बहिऱ्या काय म्हणूनच तर तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात हे अंजन घालतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. आज तुम्हाला काहीही सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत. तुम्हाला कोणत्या शाळा काढीत बसायचे नाही. आज तुम्ही तर पुरोगामित्वाचा खरा वसा हाती घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे डोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. मनमानी आणि स्वैराचाराचा लेबल लावणे यांसारखी सोपी कोणती युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. आम ज्योतिबा आणि सावित्रींपुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हालाही नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलतीये. आमचाही वसा तावून सुलाखून पेलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की पोटात प्लेगचा आपल्या सोयीचे नसले की विचारांकडे कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायला निघाले की पोटात प्लेगचा गोळा येतो.
ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. आता नीट ऐका बरं का. सुनांना लागावं म्हणून लेकींनो तुम्हाला बोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. धन्यवाद.